या ठिकाणी हे सेंटर अतिशय चांगल्या पद्धतीने आपण चालवावं, याचं फ्युचर अतिशय चांगलं आहे, उज्ज्वल व्हावं आणि लोकांनी याला प्रचंड प्रतिसाद द्यावा. त्याला वैद्यनाथ प्रभूंनी या ठिकाणी आशीर्वाद आपल्याला आहेच, पण तो अत्यंत चांगल्या पद्धतीने आपल्या पाठीशी उभा राहावं एवढंच या ठिकाणी शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच राजेशजी, आपल्या प्रभू वैद्यनाथाच्या कृपेने नक्कीच दिब्बा जिग्गा दाबेली कॅफे पूर्णपणे यशस्वी होईल असं मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. यानंतर बंजारा समाजाचे युवा नेते आदरणीय श्री पप्पू चव्हाण यांचं या ठिकाणी भाषण होणार आहे. कृपया आपण राठोड परिवाराच्या तर्फे पप्पू चव्हाण यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचे. आदरणीय श्री पप्पू चव्हाण.
आज वसंतरावजी नाईक साहेब यांच्या जयंती निमित्ताने जिगा दाबेली अँड पिझ्झा कॅफे राठोड परिवाराच्या वतीने आपल्या परळीकरांच्या सेवेत या ठिकाणी शुभारंभ झालेला आहे. या प्रसंगी गौतमी पाटील या भागाचे नेते आदरणीय TP Munde sir, Rajeshji Deshmukh आणि सन्माननीय सर्व व्यासपीठ, आज आपण पाहता की आपल्याला अत्यंत कमी वेळामध्ये की आपल्याला फास्ट फूडमध्ये खाण्याची आपल्याला सवय लागलेली आहे आणि कमी वेळामध्ये पिझ्झा आणि असे बरेचसे आयटम या ठिकाणी राठोड परिवार जिगा या कॅफेतून घेऊन आलेला आहे. वेळ बरचसा झालेला आहे, पण आज वसंतरावजी नाईक साहेबांच्या जयंती निमित्ताने या राज्याला 11 वर्ष असे आपल्याला मुख्यमंत्री लाभले. त्यांनी या राज्यामध्ये हरित क्रांती, जलक्रांती आणि औद्योगिक क्षेत्रामध्ये या ठिकाणी मोठे मोठे प्रोजेक्ट राबवून हे महाराष्ट्र सुजलाम सुफलाम करण्याचं काम या ठिकाणी वसंतरावजी नाईक साहेबांनी केलेलं आहे. त्या निमित्ताने आज जिगा अँड दाबेली पिझ्झा कॅफेचा शुभारंभ या ठिकाणी झालेला आहे. मी सर्व च्या वतीने राठोड आणि राठोड परिवाराला मी खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. जय सेवालाल.
धन्यवाद पप्पूजी चव्हाण, आपण दिलेल्या शुभेच्छाबद्दल राठोड परिवाराच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत, धन्यवाद.
यानंतर परळी शहरातील सुप्रसिद्ध इकॉनॉमीमध्ये जे आपले योगदान देत आहे, सेवा परळीकरांची करीत आहे, ते महेश अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे सन्माननीय चेअरमॅन, आमचे मार्गदर्शक आदरणीय श्री ओम प्रकाशजी सारडा साहेबांना मी विनंती करतो, कृपया आपण येऊन आपला मनोगत भाषण व्यक्त करावं. जोरदार टाळ्या वाजवून परळीकर सर्व मान्यवरांना स्वागत करावं.
आदरणीय श्री ओम प्रकाश सारडा आपल्या समोर या ठिकाणी मनोगत व्यक्त करतायत. जोरदार टाळ्याने आपण त्यांचं स्वागत करायचे. आदरणीय श्री ओम प्रकाश सारडा.
जय वैद्यनाथ, जय सेवालाल.
आज या ठिकाणी परळीकरांसाठी खूपच आनंदाचा दिवस आहे, कारण सध्या आता आपलं जे खानपिन आहे त्याच्यामध्ये सगळं चेंज झालेलं आहे आणि ते चेंज झालेलं असं जिगा दाबेली आणि पिझ्झा कॅफे याचा आज या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. रीतसर आमचे भारताचे OBC उपाध्यक्ष आदरणीय TP Munde sir या ठिकाणी त्यांनी याचं उद्घाटन केलेलं आहे. त्यांच्यासोबत गौतमी पाटील, गौतमी पाटील म्हणजे आज महाराष्ट्राचा असा एकही गाव नसेल की त्या ठिकाणी गौतमी पाटीलला कोणी ओळखत नसेल, एवढ्या फेम आहेत त्या. आणि परवा त्या टीव्ही मध्ये सुद्धा शिट्टी वाजवली त्या कार्यक्रमामध्ये ज्या होत्या आणि सगळ्या घरामध्ये लोक ते सिरियल पाहत होते. अशा या ठिकाणी हिरोडी प्लस या नायिका आपल्याला या ठिकाणी भेटलेल्या आहेत. त्यांच्यासोबतच आपण आधी पाहिलेलं आहे स्वप्न सुंदरी म्हणून हेमा मालिनीला पाहिलेलं आहे, पण आज परळीमध्ये आपल्या इथे स्वप्न सुंदरी आलेल्या आहे, म्हणजे त्या म्हणजे रुपाल मोहला ह्या सुद्धा स्वप्न सुंदरी आहेत आणि आज या ठिकाणी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेला आहे. आमचे मित्र राजेशजी देशमुख, उषाताईजी चव्हाण आणि श्रीमती शीला माणिक राठोड यांच्या सगळ्यांचं आता नावाला घेता मी फक्त 2च मिनिट तुमच्या समोर घेत आहे. आपलं भाग्य आहे एवढं चांगला कॅफे आपल्या परळीत आतापर्यंत झालेलं नाही. आम्ही त्या कॅफेला भेट दिलेली आहे, AC cafe आहे आणि कमीत कमी 100च्या वर आयटम आहे आणि शुद्ध आणि चांगला आयटम, अशा आयटम आपल्या आता परळीला आपल्या लोकांना खायला भेटणार आहे. आपल्या सेवेत ते आलेले, आपल्याला पैसे द्यावे लागतील पण खायला चांगला आयटम भेटणं जरुरी आहे. जर चांगला आयटम दिला तर तुमची तब्येत चांगली राहील, तुमची प्रकृती चांगली राहील, तुम्हाला पुन्हा डॉक्टरकडे जाऊन पैसे खर्चाचं काम पडणार नाही. असे चांगल्या क्वालिटीचं या ठिकाणी सर्व काही आयटम भेटणार आहेत. आणि या परळीला या ठिकाणी ओपन केलं म्हणून मी राठोड परिवाराचं माझ्यातर्फे महेश बँकचा चेअरमन म्हणून आणि या परळीच्या वतीने मी त्यांचं खूप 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 अभिनंदन करतो आणि मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महेश.
ओम प्रकाशजी खूप खूप धन्यवाद छ. તમારો જે कार्यक्रम निमित्त तम शुभेच्छा दिले राठोड परिवार તમને खूप खूप हार्दिक स्वागत करन छ. मारवाडी आणि लमानी समाज एकत्रच भाषा आहे, त्यांचं सुद्धा या ठिकाणी बोलल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.
यानंतर ज्या प्रमुख पाहुण्यांना इथे उपस्थिती झालेली आहे, ज्यांचे जे मास्टर माइंड, जे किंग मेकर आहे, परळी शहराचं नाव संपूर्ण महाराष्ट्रभरात ज्यांनी उंचवलेलं आहे, असे आमचे मार्गदर्शक, सुप्रसिद्ध अभिनेते, फिल्म निर्माते तथा सिंगर सन्माननीय श्री प्रशांतजी तोंडा साहेबांना मी विनंती करतो की कृपया आपण मनोगतपर भाषण व्यक्त करावे.
प्रभू वैद्यनाथा चरणी सर्वप्रथम नतमस्तक. आज या जिगा दाबेलीचं ओपनिंग आपल्या परळी शहरात होत आहे. वसंतरावजी नाईक यांची आज जयंती आहे आणि राठोडजी यांच्या चिरंजीवाचा आज वाढदिवसही आहे. या निमित्त जिगा दाबेली अँड पिझ्झा कॅफे ह्याचं आज उद्घाटन होत आहे. परळीसाठी एक खूप छान मेजवानी मिळत आहे आणि या कार्यक्रमासाठी माझे हृदय सम्राट माननीय प्राध्यापक टी. पी. मुंडे सर, त्यानंतर ज्यांना पूर्ण परळी बडाभाऊ म्हणून ओळखत आहे असे ओमशेठ सारडा, वैद्यनाथ देवस्थानचे सचिव राजेशजी देशमुख साहेब, त्यानंतर मिस इंडिया ॲक्टर, सिंगर आणि डायरेक्टर अशी ही स्वप्नसुंदरी रूपलजी मोहता, DPI Beed जिल्हा महिला अध्यक्षा माननीय उषाताईजी चव्हाण, त्यानंतर नाव तर सांगायची कोणाला गरजच नाही, सबसे कातल गौतमी पाटील या आवर्जून या कार्यक्रमाला इथं उपस्थित राहिल्या, माझ्या शब्दाला मान दिला आणि राठोड परिवारानं जे माझ्यावरती नियोजन सोपलं, एक भरोसा दाखवून त्यांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतोय. आणि सर्व परळीकरांना मी अवश्य सांगेल, 200हून जास्त आयटम आपल्याला या जिगा दाबेलीमध्ये आपल्याला खायला भेटणार आहे. चविष्ट, सर्वांनी कमीत कमी एक वेळेस इथली चव पाहावी, आवडली तर तुम्ही स्वतः दुसऱ्यांना याल आणि तुम्हाला आवडणार ही मला गॅरंटी सुद्धा आहे. आणि माणिक भाऊ राठोड आणि राठोड परिवारांचा पुनश्च एकदा मी आभारी आहे. धन्यवाद.
प्रशांतजी, खूप खूप धन्यवाद. आपलं स्थान या ठिकाणी भूमिपुत्राचं परळीचे हृदयात आपलं आहे. खूप खूप धन्यवाद.
इसके बाद जिसको देखने के लिए, जिनको सुनने के लिए हम यहाँ पर जब से परली शहर के अंदर होर्डिंग्स फ्लेक्स लगे थे कि जिनका आप और हम बड़ी बेसब्री से इंतजार कर रहे हैं, कि जो कि मैं उनके ताल्लुक से उनके इंट्रोडक्शन में बताना चाहता हूँ कि मिस इंडिया यूनिवर्स 2019 जो कि एक फिल्म प्रोड्यूसर है, एक एक्ट्रेस है, लेजेंडरी दीवा मिसेस इंडिया 2018 के जो विनर रह चुकी हैं, महाराष्ट्र रत्न पुरस्कार हो और जो कि मध्य प्रदेश गवर्नमेंट की ब्रांड एम्बेसडर रह चुकी है। Book of world record universal में रूपल मेहता जी का नाम यहाँ पर beauty queen and multifaceted entertainer के नाम से आया है और जिनके डिवोशनल सॉन्ग भावगीत साईं दे दो बहना का दुलारा, कृष्णा बिना राधा अधूरी, दीगर सॉन्ग्स यहाँ पर आए हैं। और रूपल जी मोहता हमारे दरमियान जो बैठी हुई हैं और अगर हम गौर से मंच को देखते हैं तो सभी बगैर सनग्लासेस के बैठे हुए हैं, लेकिन रूपल जी मोहता ने ग्लास लगाया है। इसका मतलब ये है कि ना ऐसी जुल्फे, ना ऐसा चेहरा, ना ऐसा किस पर शबाब होगा जवाब होगा सभी का, लेकिन ना रूपल मोहता जी आपका जवाब होगा. और मैं कहना चाहता हूं, जब आप महवे शबाब होती हैं रूपल जी मोहता, जब आप महवे शबाब होती हैं, आईने भी रुबाब होते हैं, आपकी तबस्सुम फरोश आंखों से सूखे पत्ते गुलाब होते हैं. और चांदी सोना एक तरफ, आपका होना एक तरफ, आपकी आंखें एक तरफ, जादू टोना एक तरफ. मैं रूपल मोहता जी से गुजारिश करता हूं, वो आए और मनोगत व्यक्त करें. The huge round of claps, Mrs India, Mrs Universe, Miss Rupal ji Mohta. तालियां बजाकर रूपल जी मोहता का हम इस्तकबाल करें.
इनके बोलने पे गॉगल उतारना ज़्यादा ज़रूरी है. हेलो परलीकर, एक बार हाथ हिलाना तो बनता है. सबसे पहले मंच पर आसीन सभी मान्यवर और यहाँ उपस्थित सारे युवा को मेरा नमस्कार. भगवान भोलेनाथ की कृपा कि जिन्होंने मुझे यहाँ परली में आमंत्रित किया. साथ ही राठौड़ परिवार को मैं धन्यवाद देना चाहूँगी कि जिनकी वजह से आज मैं आप सभी से रूबरू हो सकी. साथ ही राठौड़ परिवार को मैं बधाई भी देना चाहती.